नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संकेत खडसे आपल्या सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, अलीकडेच आपत्ती व्यवस्थापनावर आयक्या व्यायाम ही राष्ट्रीय चर्चासत्र कुठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय आहेत A Chennai, B Visakhapatnam, C Varanasi, D Indore. तर याचं उत्तर होणार ए चेन्नई. माहिती बघूया. चेन्नई येथे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि आर्मी सदर्न कमांडद्वारे दोन दिवसीय राष्ट्रीय परिसंवाद व्यायाम ऐक्या आयोजित करण्यात आला. आपत्ती सज्जता सुधारणे आणि प्रमुख भागधारकांमधील सहकार्य वाढवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. इव्हेंटमधील सिम्युलेशन तंत्रज्ञान, चर्चा आणि आपत्ती व्यवस्थापन भूमिकांवरील तज्ज्ञ अंतर्दृष्टी यांचा समावेश होता. सहभागींमध्ये रेल्वे, वाहतूक, आरोग्य आणि पर्यावरण यांसारख्या विविध क्षेत्रांतील प्रतिनिधींचा समावेश होता. तसेच आपत्ती अधिकारी आणि भारतीय सैन्य यांचा समावेश होता. I M D, remote sensing centre आणि केंद्रीय जल आयोगाचे अधिकारीही उपस्थित होते. सुनामी, पूर आणि जंगलातील आग यांसारख्या समकालीन समस्यांचे पुनरावलोकन केले गेले, ज्यात प्रतिबंध, ज्ञानाची देवाणघेवाण आणि क्षमता निर्माण यावर लक्ष केंद्रित केले गेले. पुढील प्रश्न, अलीकडे बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाने कोणत्या ऑलिम्पिक पदक विजेत्या नेमबाजाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर पर्याय आहेत A Sarabjot Singh, B Manu Bhaker, C Vijay Kumar, D Swapnil Kusale. तर याचं उत्तर होणार बी मनु भाकर. माहिती बघूया. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने दुहेरी ऑलिम्पिक पदक विजेती नेमबाज मनु भाकर यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली. याची घोषणा केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चेन्नई, तामिळनाडू येथे एका कार्यक्रमादरम्यान केली होती. राष्ट्राच्या विकासासाठी नारी शक्तीचा चौथा वापर नावाचा कार्यक्रम, ज्याचा उद्देश महिलांना सन्मानित करणे आहे. चेन्नई बंदर प्राधिकरण आणि कामराजर बंदर प्राधिकरण यांनी संयुक्तपणे याचे आयोजन केले होते. चेन्नई बंदराच्या आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनलवर हा कार्यक्रम झाला. पुढील प्रश्न, अलीकडे एन सी टी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण झाले? पर्याय आहेत A Vijay Singla, B Arvind Kejriwal, C Atishi Marlena, D Raghav Chadha. तर याचं उत्तर होणार सी आतिशी मार्लेना. माहिती बघूया. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम आदमी पार्टी आपने आतिशी मार्लेना यांची दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून निवड केली. दिल्लीमध्ये उत्पादन शुल्क प्रकरणात भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर पायउतार झालेल्या अरविंद केजरीवाल यांच्या राजीनाम्यानंतर हे झाले. तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या केजरीवाल यांनी आपला राजीनामा नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांना जामीन मिळाल्यानंतर दिला. कालकाजी येथील आमदार आतिशी मार्लेना या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून काम करणाऱ्या तिसऱ्या महिला आणि आठव्या व्यक्ती ठरल्या आहेत. दिल्लीच्या विधानसभेची मुदत अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपेल. दोन हजार वीसच्या निवडणुकीत आपने बासष्ट जागा जिंकल्या. पुढील प्रश्न, पुरुष आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकली? पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी दक्षिण कोरिया. तर याचं उत्तर होणार ए भारत. माहिती बघूया. हरमनप्रीत सिंगच्या नेतृत्वाखालील भारतीय पुरुष हॉकी संघाने सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुरुषांची आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी विक्रमी पाचव्यांदा जिंकली. चीनचे मुकी हॉकी प्रशिक्षण तळावर झालेल्या अंतिम सामन्यात भारताने चीनचा एक शून्य असा पराभव केला. जुगराज सिंगच्या गोलने एकावन्नाव्या मिनिटाला विजयी गोल. भारताने यापूर्वी दोन हजार अकरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीसमध्ये ट्रॉफी जिंकली होती. चीन, जपान, मलेशिया, दक्षिण कोरिया आणि पाकिस्तानला पराभूत करून भारत स्पर्धेत अपराजित राहिला. चीनने प्रथमच अंतिम फेरी गाठली तर पाकिस्तानने दक्षिण कोरियाला हरवून तिसरे स्थान मिळविले. क्रेग फुलटन हे भारतीय संघाचे प्रशिक्षक आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच National Anti Doping Agency NADA India Inclusion कॉन्क्लेव्हची दुसरी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय आहेत A Chennai, B Bhopal, C Hyderabad, D Navi Delhi. तर याचं उत्तर होणार डी नवी दिल्ली. माहिती बघूया. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या पहिल्या कॉन्क्लेव्हनंतर अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसरा नाडा इंडिया इन्क्लुजन कॉन्क्लेव्ह नवी दिल्ली येथे झाला. सतरा ते अठरा सप्टेंबर रोजी युनेस्को अँटी डोपिंग कन्व्हेन्शन अंतर्गत आंतरराष्ट्रीय बैठकांसोबत ती आयोजित करण्यात आली होती. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया आणि रक्षा निखिल खडसे या उद्घाटनाला उपस्थित होते. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयांच्या अंतर्गत नाडाद्वारे आयोजित या कॉन्क्लेव्हचा उद्देश पॅरा ॲथलेट्समध्ये डोपिंगविरोधी जागरूकता वाढवणे आहे. दोन हजार बावीसमध्ये भारतात सर्वाधिक डोपिंग प्रकरणे आढळून आली आणि जानेवारी दोन हजार चोवीस नाडा अहवालाने रशियानंतर अल्पवयीन मुलांद्वारे डोपिंग प्रकरणांमध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच प्रथमच अर्धजंगली गोवंशीय प्राणी मिथुन बॉस फ्रंटालिसची नोंद केली आहे? पर्याय आहेत ए आसाम, बी सिक्कीम, सी मणिपूर की डी नागालँड. तर याचं उत्तर होणार ए आसाम. तर माहिती बघूया. आसामने दिमा हासाओमध्ये प्रथमच मिथुन या अर्धजंगली प्राण्याची उपस्थिती नोंदवली आहे. पूर्वी पशुधन गणनेत मिथुनांची गणना इतर वर्गात केली जात होती. मिथुन हा अरुणाचल प्रदेश आणि नागालँडचा राज्य प्राणी आहे.
आणि मिझोराम आणि मणिपूरमध्ये देखील आढळतो. I C A R National Research Centre on मिथुनचे शास्त्रज्ञ शोध टीमचा भाग होते. ग्रामस्थांनी मिथुन लोकसंख्येमध्ये भूतकाळातील घट नोंदवली आहे. या शोधामुळे पर्यावरण, पर्यटन आणि शाश्वत शेतीला चालना मिळू शकेल. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये मिथुनला मांस प्राणी म्हणून मान्यता दिली. तर पुढील प्रश्न आहे, अंडर सतरा वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर पर्याय आहेत A Tokyo Japan, B Amman Jordan, C Beijing चीन, डी नवी दिल्ली भारत. तर याचं उत्तर होणार बी अम्मान जॉर्डन. माहिती बघूया. भारतीय महिला कुस्तीपटूंनी जपानच्या वर्चस्व मोडून काढत अंडर सेव्हन्टीन जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सांघिक विजेतेपद पटकावले. त्यांनी पाच सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह भारताने जिंकलेल्या दहापैकी आठ पदके मिळवली. चॅम्पियनशिप अम्मान जॉर्डन येथे एकोणवीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली होती. भारतीय महिला संघाने एकशे पंच्याऐंशी गुणे मिळवली, तर जपान एकशे शेहेचाळीस गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. गेल्या पाच आवृत्तीमध्ये सातत्याने पहिल्या पाचमध्ये राहून भारतीय महिला संघाने विजेतेपद पटकावण्याची ही पहिलीच वेळ आहे. भारतीय पुरुष संघाने केवळ दोन पदक जिंकली. अलीकडेच कोणत्या राज्यात बर्ड फ्लू किंवा एव्हियन इन्फ्लुएन्झाचा उद्रेक झाल्याची नोंद झाली आहे? तर पर्याय आहेत A Odisha, B Bihar, C Uttar Pradesh, D Jharkhand. तर याचं उत्तर होणार ए ओडिशा. माहिती बघूया. ओडिशात एच फाईव्ह एन वन स्ट्रेनसह बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव नोंदवला गेला, ज्यामुळे अकरा हजार सातशेहून अधिक कोंबड्या मारल्या गेल्या. पुरी जिल्ह्यातील पिपली येथील एका पोल्ट्री फार्ममध्ये हा उद्रेक झाला, जिथे मोठ्या प्रमाणात कोंबडीचा मृत्यू झाल्याचे आढळून आले. भोपाळमधील National Institute of High Security Animal डिसीजमध्ये संक्रमित कोंबडींच्या शवांची तपासणी करण्यात आली, ज्यामुळे एच फाईव्ह एन वनची पुष्टी झाली. बर्ड फ्लू, ज्याला एव्हियन इन्फ्लुएन्झा देखील म्हणतात, प्रामुख्याने पक्ष्यांना प्रभावित करते परंतु मानवांमध्ये पसरू शकते. भारतात पहिला avian influenza A H five N one चा उद्रेक महाराष्ट्रात दोन हजार सहामध्ये झाला. भारतातील पहिले मानवी प्रकरण हरियाणामध्ये जून दोन हजार एकवीसमध्ये नोंदविले गेले. पुढील प्रश्न, अलीकडे बातम्यांमध्ये आलेल्या New India Literacy Programme N I L P च्या प्राथमिक उद्देश काय आहेत? तर याचे पर्याय आहेत ए सहा ते चौदा वयोगटातील मुलांमध्ये खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी, बी नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना भोजन देणे, सी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मोफत लॅपटॉप प्रदान करणे, डी पंधरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या असाक्षरांमध्ये साक्षरतेला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत करणे. तर याचं उत्तर होणार डी पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या असाक्षरांमध्ये साक्षरता प्रोत्साहन देण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पाठिंबा देण्यासाठी.
माहिती बघूया. शिक्षण मंत्रालयाने new India literacy programme निल्प अंतर्गत साक्षरता आणि पूर्ण साक्षरताची व्याख्या केली आहे. निल्पचे उद्दिष्ट भारतभर पंधरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांमध्ये साक्षरतेला चालना देणे आहे. ही केंद्र पुरस्कृत योजना असून तिचे बजेट रुपये दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीससाठी एक हजार सदतीस पॉईंट नव्वद कोटी. दरवर्षी एक कोटी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचे उद्दिष्ट आहे. निल्पचे पाच घटक आहेत: मूलभूत साक्षरता, गंभीर जीवन कौशल्य, मूलभूत शिक्षण, व्यावसायिक कौशल्य आणि सतत शिक्षण. घरोघरी जाऊन सर्वेक्षण आणि मोबाईल ॲप नोंदणीद्वारे लाभार्थी ओळखले जातात. ही योजना शिकवण्यासाठी स्वयंसेवकावर अवलंबून आहे आणि दीक्षा प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन संसाधने वापरते. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना सुरू केली आहे? तर याचे पर्याय आहेत ए आंध्र प्रदेश, बी गुजरात, सी हिमाचल प्रदेश की डी उत्तराखंड. तर याचं उत्तर होणार सी हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश मंत्रिमंडळाने असुरक्षित महिला आणि अपंग मुलांच्या पालकांना आधार देण्यासाठी मुख्यमंत्री सुख शिक्षा योजनेला मान्यता दिली. या योजनेचे उद्दिष्ट या मुलांच्या शिक्षण आणि कल्याणासाठी मदत करणे आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी त्रेपन्न पॉईंट एकवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पात्र लाभार्थ्यांमध्ये विधवा, निराधार स्त्रिया, घटस्फोटित महिला आणि वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या अपंग मुलांच्या पालकांचा समावेश आहे. अठरा वर्षाखालील मुलांच्या पात्र पालकांना शैक्षणिक, पोषण आणि आरोग्य खर्चासाठी दरमहा रुपये हजार मिळतील. उच्च शिक्षण आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी सहाय्य दिले जाते. तर चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.